तर हा सुटलं ना तोंडाला पाणी. तर मी बनवली 31 डिसेंबर स्पेशल दमबिर्याणी. तर इथे मी 1 किलो चिकन घेतलं, त्याच्यामध्ये तळलेला कांदा टाकला, हिरव्या मिरच्या टाकल्या आणि लाल तिखट टाकलं, दही टाकलं, बिर्याणी मसाला टाकला, चिकन मसाला टाकला आणि आता ही 3 टोमॅटो बारीक असे काप करून टाकले आणि आता ही याला अर्ध्या तासासाठी मी मुरून द्यायला ठेवून देते. तर इथे मी 2-3 कांदे परत घेतले होते जे आपण वरून असं टाकायला बिर्याणीवर. तर आता चला अर्धा तास झाला आहे. आता आपण छान असं चिकन जे आहे ते थोडंसं 50-70% आपण शिजून घेऊया. तर चला वाफेवरच आपण थोडंसं शिजून घेऊया, पण मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करते बिर्याणी. तर ती कशी करते तुम्ही नक्कीच बघा आणि एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. तर बासमती चावल घेतली मी 1 किलो, तर ते आता मी अर्धा तासासाठी भिजवायला ठेवले. आता त्याच्यामध्ये मी चक्री फूल, थोडंसं एक लिंबू घेतले, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकला, गरम मसाला टाकला आणि शहाजिरं टाकलं आणि थोडंसं तूप टाकलं आणि मीठ टाकलं. आणि आता हे सगळं मी 50% शिजून घेणार आहे. आणि आता हे बघू शकता सगळं असं शिजलेलं मस्त असे बारीक असं एक त्याचं शीत घ्यायचं आणि तुटला म्हणजे आपल्याला छान असा शिजलेला आहे, कारण तर नंतर आपल्याला चिकनवर त्याला शिजूनच घ्यायचं आहे. तर आता मी एका चाळणीमध्ये काढून घेते राईस आणि आता याला सगळं पाणी याचं झिरपून घ्यायचं म्हणजे चाळणीतून गळेल. तर मी काय करते तर म्हणजे माझ्या लेकराला आणि मला थोडीशी बिर्याणी आहे थोडीशी ज्युसी खायला आवडते, तर त्याच्यामुळे मी काय करते जे तांदळाचंच पाणी आहे ना उकळून घेतलेलं तर तेच मी थोडंसं एक ग्लासभर ठेवते आणि नंतर त्याच्यावर असं टाकते. तर इथे मी चिकन असं छान असं शिजलेलं होतं, त्याच्यावर जो आपण बॉईल केलेला तांदूळ टाकला, त्याच्यावर लिंबाचा रस टाकला आणि जो आपण तळलेला कांदा होता तो टाकला आणि खायचा कलर टाकला आणि चवीनुसार थोडंसं थोडंसं जास्त मीठ टाकायचं ना आणि छान लागतं असं चवीला. आणि जो तांदळाचं पाणी आहे ते मी टाकले याच्यावर आणि वरून थोडंसं तूप टाकायचं विसरून गेली, तर नंतर मी याच्यावर तूप टाकलं आणि याला छान असं वाफवून घेतलं आणि मस्त अशी तयार आहे आपली दमबिर्याणी, चिकन दमबिर्याणी. तर चला या तुम्ही बी खायला. तर आम्ही खूप भूक लागली आहे अशीच, इतका मस्त घराणा सुगंध सुटला आहे ना आमच्या दम बिर्याणीचा, वाव. तर असं इतके पाहूनच भूक लागली. तर लेकरं सगळे बसले जेवायला, तरी आम्ही पण आता जेवण करतो, तुम्ही पण या जेवायला. तर चला, आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा आणि recipe एकदा नक्की ट्राय करून बघा. बाय.